सीझन वन दोन जीवांचं प्रेम, Ayush Avni college life love story part आहे ट्वेंटी. Ayush आणि Avni दोघेही कॉलेज जातात सोबतच. मग Avni गाडी पार्क करते आणि इथे तर तिच्या फ्रेंड्स येतात तिच्याकडे. मग Ayush क्लासकडे जात असतो तर त्याचे पण फ्रेंड्स येतात त्याच्याकडे, मीन्स Ayushकडे. Avniच्या फ्रेंड्स बोलतात, तू तर चांगलीच छुपी रस्तम निघाली ग, म्हणजे आम्हाला सांगितले पण नाही काही. Avni बोलते, ही काय सांगायची गोष्ट होती का ग? तर Avniच्या फ्रेंड्स बोलतात, हो मग फ्रेंड्सला तर या गोष्टी सांगायच्याच असतात ग, पण तू नाही सांगितली. Avni बोलते, बरं बाबा सॉरी, यापुढे असं काही नाही करणार, ओके. हम्म. Avniच्या फ्रेंड्स बोलतात, म्हणजे ह्याच्यानंतर पुन्हा किती बॉयफ्रेंड बनवणार आहेस तू, जे असं नाही लपवणार बोलली. Avniच्या डोळ्यात पाणी येतं हे ऐकताच आणि ती त्यांच्याकडे रागात बघून तिथून चालली जाते. Avniच्या फ्रेंड्स लगेच तिच्या मागे जातात आणि बोलतात, ए Avni काय झालं ग? अगं आम्ही जस्ट मस्करीच करत होतो ग, तुला हर्ट झालं असेल तर प्लीज माफ कर ग, पण असं रडू नको ना. Avni क्लासमध्ये असते रडत आणि तिचे फ्रेंड्स तिला समजावत असतात आणि इतक्यातच Ayush क्लासमध्ये येतो. Ayush क्लासमध्ये येताच Avniकडे बघतो तर ती रडत असते. मग इकडे तिकडे काही न बघता पटकन तिच्याकडे जात होतो. Avni Ayushला बघून पटकन डोळे पुसायला लागते. तर Ayush बोलतो, बस बस, डोळे पुसल्याने तू रडली नाही हे सिद्ध होणार आहे का? तर Avni हे ऐकून परत रडायला लागते आणि लगेच Ayushला हग करते. ओ Ayush बोलतो, अगं काय झालं तुला, इतकी का रडत आहे तू? तुला कोणी काही बोलले का? सांग ना गं, बोल ना काहीतरी. Avni बोलतो, नाही कोणीच काही नाही बोललं. मग तेवढ्यात Avniच्या फ्रेंड्स बोलतात, हो Ayush आम्हीच बोललो म्हणून ती इतकी रडत आहे. तर Ayush बोलतो, काय? पण तुम्ही इतकं काय बोलले तिला जे इतकं हर्ट झालं? हम्म, काय झालं असं नक्की? तर Avniच्या फ्रेंड्स बोलतात, आम्ही मस्करीत बोललो रे, पण तिला हर्ट झालं. तर Ayush बोलतो, तुम्ही असं काय बोलले हे सांगा मला आधी. तर Avniच्या फ्रेंड्स बोलतात, आम्हाला तुझ्या या न्यू न्यू रिलेशनबद्दल काय का नाही सांगितली ग, असं विचारलं आम्ही. तर तिला ती बोलली काही नाही ग, असंच नाही सांगितली. मग आम्ही म्हटलं राहू दे ग, तू आम्हाला फ्रेंडच नाही म्हणत म्हणून नसेल सांगितली. तर ती बोलली, बरं बाबा ठीक आहे, आता यापुढे काही नाही लपवणार आणि सर्व सांगणार. तर आम्ही मस्करीत बोललो की म्हणजे तू याच्यानंतर असे किती बॉयफ्रेंड बनवणार आहे जे नाही लपवणार बोलते, बस इतकंच. Ayushला हे ऐकून खूप हर्ट होतो, पण तो समजून घेतो की फ्रेंड्स आहे तर मस्करीत बोलले असतील म्हणून. तर Ayush बोलतो, ए Avni थांब ना ग, पुन्हा किती रडणार आहे तू? माझ्या शहाणावाड असं रडायचं नाही ग, जे काही असतं सरळ येऊन मला सांगायचं. Avni बोलते रडतच, सॉरी. Ayush बोलतो, अगं तू रडणं बंद करते की नाही सांग आता मला. तर Avni रडणं बंद करते पण हग करूनच असते. Ayush बोलतो, Avni अगं आपण कॉलेजमध्ये असं मगाचपासून हग करून बसली आहे तू मस्त, हे कोणी बघितलं तर बरं दिसणार आहे का? तर Avni बोलते, माझ्या मनातून ही गोष्ट नाही जात आहे, मला खूप लागली आहे ही गोष्ट. तर Ayush बोलतो, बरं एक मिनिट थांब, हे ऐकून तुला एक्झॅक्टली काय वाटलं ते सांग मला. हं?
Avni Ayushच्या डोळ्यात डोळे टाकून सांग त्याला सांगते, Ayush मी जीवनात पहिल्यांदा तुझ्या प्रेमात पडले रे आणि इतकं प्रेम करते मी तुझ्यावर की तुला सोडून इतरांबद्दल विचारसुद्धा नाही करू शकत मी. आणि असले विचार माझ्या मनात कधी आले पण नाही रे. मग यांनी असं बोलल्यावर मला हर्ट नाही होणार का? तूच सांग. हो, ते पण आहे. खरं आहे, खरं आहे. <laughs> तर Ayush बोलतो, हो गं सोनू, बरोबर आहे तुझं, पण त्यांनी ज्या इंटेन्शनने बोलले तुला ते बरोबर नाही कळलं आणि म्हणूनच एक गैरसमज झाला आणि मग इतकं जास्त हर्ट झालं तुला. तर Avni बोलते, हो. Ayush बोलतो, छान समजून घ्यायचं गं सोनू, तुझ्याच फ्रेंड्स आहेत ना त्या, मग असं गैरसमज करून असं रडत बसल्याने काही होणार आहे का? Avni बोलते, हो आता कळलं मला. असं बोलून Avni पटकन Ayushच्या गालावर किस करते आणि हे सर्व त्या फ्रेंड्स पण बघतात. तर Avniच्या फ्रेंड्स बोलतात, Avni तू काहीही बोल गं, पण ते प्यार किया तो डरना क्या जे डायलॉग आहे ना ती सिद्ध करून दाखवली तू आज. हां. <laughs> Avni आणि तिच्या फ्रेंड्स मस्त ब्लशिंग स्माईल करून हसायला लागतात. Ayush पण गालातल्या गालात ब्लश करत असतो. तेवढ्यात सर येतात क्लासमध्ये आणि ते त्यांना बघून घेतात आणि Ayush आणि Avniला लगेच आपल्या कॅबिनमध्ये बोलावून घेतात. तर Ayush आणि Avni खूप घाबरून जातात. Next part is coming soon guys. Oh my god, काय होईल आता पुढल्या पार्टमध्ये कळेल Ayush आणि Avniला सरांनी केबिनमध्ये लगेच असं का बोलून घेतलं ते. रायटर आहे शुभ.